निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. किवळे परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मोबाईल गेमिंगच्या नादातून एका 15 वर्षीय मुलानं जीवन संपवल्याचा प्रकार समोर आलाय. इमारतीच्या 14व्या मजल्यावरून त्यानं उडी मारून आत्महत्या केली आहे. किवळे येथील उच्चभ्रू हाऊसिंग सोसायटीत ही घटना घडली आहे. मुलाचे वडील कामानिमित्त परदेशात असतात, तर आई गृहिणी आहे. इयत्ता 9वीमध्ये शाळेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेला मुलगा अभ्यासात अत्यंत हुशार होता. मात्र गेल्या काही महिन्यांपासून तो मोबाईल गेमच्या नादी लागला. लॅपटॉपवर तो गेम खेळायचा. त्यातून तो एकटाच राहत असल्यानं वडील मायदेशी परतले, त्यावेळी तो पुन्हा सर्वांमध्ये मिसळून पूर्वीप्रमाणे वावरत होता. दरम्यान वडील नोकरीनिमित्त पुन्हा परदेशी गेल्यानंतर तो पुन्हा गेमच्या आहारी गेला. त्यातून तो स्वतःला त्याच्या खोलीत कोंडून घेत होता. खोलीत एकटाच बडबड करत असायचा. अतिवृष्टीमुळे 25 जुलैला शाळांना सुट्टी होती. तो दिवस त्यानं गेम खेळवण्यात घालवला. रात्री विनवण्या केल्यानंतर तो जेवणासाठी बाहेर पडला. मात्र जेवण केल्यानंतर पुन्हा तो खोलीत गेला. लहान मुलाला ताप आल्यानं त्याची आई चिंतित होती. रात्रीचा 1 वाजला तरी देखील मुलाचा ताप उतरेना, त्यामुळे आई जागीच होती. त्याचवेळी सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक मेसेज आला. एक मुलगा जखमी अवस्थेत खाली पडल्याचा उल्लेख मेसेजमध्ये होता. तो मेसेज मुलाच्या आईनं वाचला. ती खोलीच्या दिशेने गेली, पण मुलगा खोलीत नव्हता. त्यानंतर धावाधाव करत ती जखमी अवस्थेत पडलेल्या मुलाजवळ पोहोचली. जखमी अवस्थेत पडलेला मुलगा तिचाच होता. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पोटच्या मुलाला पाहून आईची पायाखालची जमीन सरकली. मुलाला हॉस्पिटलमध्ये नेले, पण त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. घरात एका कागदावर गेममधील कोडिंगच्या भाषेत लिहिलेलं काहीतरी आढळलं. मात्र यातून त्याला काय नमूद करायचं होतं याचा शोध पोलीस घेत आहेत. घटनेबाबत माहिती मिळताच मुलाचे वडील परदेशातून परतलेत. किवळे येथे ही घटना घडली आहे. मुलगा एकलकोंडी असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र हा प्रकार नेमका कशामुळे झाला याबाबत तपास सुरू आहे, अशी माहिती रावेत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र कदम यांनी दिली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.